आम्ही सुप्रीम कोर्टात गेल्यास ओबीसींचे पूर्णच्या पूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं असा इशारा Manoj Jarang पाटील यांनी दिलाय. त्यांच्या या इशाऱ्यावर ओबीसी नेते Laxman Hake यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
तुमचं वाटलं त्याच्यामुळं व्हायलंय हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं. ना विलाजानं ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे, कारण त्यांचासुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं सत्तावीस ते सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात, त्यामुळं आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत. त्यामुळं आमच्या ह्याच्यात त्यांनी माती काढण्याचा प्रयत्न करू नये. हे ओबीसी गावखेड्यातल्या बांधवांनी त्याला समजून सांगावं, नसता ना विलाजानं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे.
एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या महाराष्ट्रामधला ओबीसी व्हीजेएनटी भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही, तू कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच. मुख्यमंत्र्यानं संविधानिक पदावरती राहून सुद्धा या महाराष्ट्राच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, शपथेचं उल्लंघन केलंय, छत्रपती शिवरायांच्या शपथेचं उल्लंघन केलंय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षित नव्हतं. Manoj Jarang, कोर्टात आपण अवश्य भेटू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.